बातमी राजकीय आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांना मोठा धक्का बसलाय. साताऱ्याच्या वडूज पोलिसांनी रामराजे यांना समन्स बजावलंय. उद्या सकाळी अकरा वाजता त्यांना हजर राहण्याचे आदेश सुद्धा दिलेत. मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी प्रकरणामध्ये त्यांची चौकशी केली जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तुषार खरातकडून मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणामध्ये चौकशीसाठी रामराजे नाईक निंबाळकर यांना समन्स बजावण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते सामील असल्याचा आरोप करण्यात आलाय. रामराजे नाईक निंबाळकर हे राज्याच्या राज्याचे माजी सभापती होते आणि त्यांना आता समन्स बजावण्यात आलेला आहे. उद्या चौकशी केली जाणार आहे. रामराजे नाईक या चौकशीला उपस्थित राहतात का, हजर राहतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याचबरोबर या चौकशी दरम्यान ते काय उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. साताऱ्याच्या वडूज पोलिसांनी रामराजे नाईक निंबाळकर यांना समन्स बजावण्यात आलेला आहे. समन्स बजावलेला आहे. उद्या सकाळी अकरा वाजता त्यांना हजर राहण्याचे आदेश दिले. मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणामध्ये त्यांची चौकशी केली जाणार आहे. रामराजे नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्यामधला वाद सर्वश्रुत आहे आणि त्या संदर्भात आता पोलिसांनी त्यांना चौकशीला येण्यासाठी समन्स बजावण्यात आलेला आहे. तुषार खरात याच्याकडून मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणामध्ये चौकशीसाठी समन्स बजावलंय. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते सामील असल्याचा सुद्धा आरोप आहे. त्यामुळे आता रामराजे नाईक निंबाळकर या चौकशी दरम्यान काय उत्तरं देतात, काय खुलासे करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर ते चौकशीला जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजता त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याचं समन्स बजावण्यात आलंय. रामराजे नाईक निंबाळकर हे सभागृहाचे माजी सभापती होते आणि त्यांना हे चौकशीसाठी समन्स बजावण्यामुळे त्यांना हा मोठा धक्का बसलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम रा ओम देशमुख. ओम, काय नेमके अपडेट्स आहेत?
संदर्भामध्ये विधिमंडळ अधिवेशनाच्या काळामध्ये एक केस समोर आली होती आणि बदनामीच्या प्रकरणामध्ये खरं तर काही जण चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते. त्यातच आता खऱ्या अर्थानं विधान परिषदेचे माजी सभापती असलेले रामराजे नाईक निंबाळकर यांना पोलिसांकडनं चौकशीसाठी समन्स पाठवण्यात आलेला आहे. वडूज पोलिसांनी उद्या सकाळी अकरा वाजता पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचे आदेश रामराजे नाईक निंबाळकरांना देण्यात आलेले आहेत. त्या सगळ्या प्रकरणामध्ये तुषार खरात पत्रकार एक आहेत, त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काही आरोप केले होते आणि या सगळ्या संदर्भामध्ये Sharad Pawar गटाच्या काही नेत्यांचा देखील हात असल्याचा आरोप अनेक मंडळींनी केला होता. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याबाबत काही विधानं केली होती. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता रामराजे नाईक निंबाळकरांना पोलिसांकडनं चौकशीसाठी बोलवण्यात आलं असल्याचं या नोटीसवरून समन्सवरून स्पष्ट होत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.